नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. बघा, बघून आलं ना पाणी तोंडात. ही आजची आपली डिश आहे चना रोस्टची. हे ChanaRoast घरगुती कसे बनवायचे हे आज आपण बघणार आहोत. अगदी चविष्ट असतात, लहान पोरांसाठी चांगले असतात ChanaRoast. आणि आपण हॉटेलमध्ये जातो इतके महागाचे घेतो, त्यापेक्षा आता घरच्या घरी ChanaRoast बनवा आणि झटपट बनता हे ChanaRoast. तर चला तर मग आजची चना रोस्टची रेसिपी कशी बनवायची ते बघूया आपण. बघा, ChanaRoast बनवण्यासाठी मी सर्वात आधी इथं चणे घेतलेले आहे. हे पांढरे चणे, छोले आहेत ते. याचे आपल्याला ChanaRoast बनवायचे आहे. तर ChanaRoast बनवण्यासाठी मी इथं एक वाटीला कमी एवढे चणे घेतलेले आहेत. यांना आपल्याला ओव्हरनाईट किंवा पाच सात तास पर्यंत भिजत घालायचे आहेत आपल्याला पाण्यामध्ये. बघा, पाच सात तासानंतर आपण हे चणे बघून घेऊ. मस्तपैकी भिजल्या गेलेले आहेत, असे तुटून जातात. मस्तपैकी भिजल्या गेलेले आहेत. आता या चण्यांना स्वच्छ पाण्यात धुवून आपण कुकरमध्ये टाकू शिजवायला. इथं मी एक कुकर घेतलेला आहे, त्याच्यात हे चणे मी धुवून टाकून घेते. आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या येईपर्यंत शिजून घ्यायचे. ओव्हर कुक नाही करायचे आहेत आपल्याला. पाणी टाकून घेऊ. आता याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. कधी चणे शिजवायचे असेल तेव्हा थोडं मीठ टाकायचे, त्याच्याने चण्याची टेस्ट छान येते. आता दोन ते तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत आपल्याला. आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहेत. आपले चणे शिजतात तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये लागणारे साहित्य बघून घेऊ. चना रोस्टसाठी मी इथं कॉर्नफ्लॉवर वापरते. तांदळाचे पीठ घेतलेलं आहे मी, काश्मीरी लाल मिर्च घेतलेली आहे, आपली रेग्युलर जी तिखट चटणी वापरली आहे ती घेतलेली आहे मी इथं थोडीशी, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपले चणे शिजले की नाही आता आपण ते पाहूया. बघूया आपले चणे शिजले की नाही. चणे आपल्याला जास्त नाही शिजवायचे. मी तर दोन ते तीन शिट्ट्या तीन शिट्ट्या घेऊन मी थोडी वाफ काढून घेतलेली होती. हे बघा, जास्त शिजवायचे नाही, अशा प्रकारे शिजवायचे आहेत आपल्याला चणे. आता हे चण्यांचे आपण पाणी काढून घेऊ. हे बघा, चण्याचे मी पाणी काढून घेतलेलं आहे. असे कोरडेच घ्यायचे आहेत आपल्याला. आता याच्यात मी कॉर्नफ्लॉवर टाकते.
इथं मी दोन चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथं दोन चमचे तांदळाचं पीठ घेते. काश्मीरी लाल मिर्च आपल्याला कलरसाठी आपण इथं कुठलाही दुसरा कलर वापरणार नाहीये. लाल मिर्च घेतलेली मी अर्धा चमचे इतकी, आणि आपल्या चटणी घेतलेली तिखटवाली ती मी थोडीशी अर्धा चमच्यालाही कमी घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ, मीठ हे सांभाळून टाकायचे कारण की आपण शिजवतानाही मीठ टाकलेलं आहे म्हणून लक्षात राहू द्यायचे. इथं चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे. आता थोडीशी कसुरी मेथी, कसुरी मेथीने खूप छान टेस्ट येतो, तिला थोडीशी क्रश करून घेऊ आपण. आता सर्व आपण एकत्र करून घेऊ. याच्यात पाणी टाकायची काही गरज नसते कारण की जे चण्यांना पाणी असं ते आपोआप सुटतं पाणी. कोटिंगवाले चणे बनवते मी. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही बेसन पिठाचाही वापर करू शकता, पण कॉर्नफ्लॉवर टाकल्याने थोडेसे क्रंची बनतात. हे बघा, अशा प्रकारे मी मस्तपैकी एकत्र करून घेतलेलं आहे. आणि जास्तच कोरडं वाटत असेल तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिंपडा देऊ शकता. पाण्याचा शिंपडा याच्यासाठी म्हणजे पूर्ण कोटिंग व्हायला पाहिजे त्याला पिठाची. चणे जास्त शिजवायचे नाही, नाही तर व्यवस्थित बनणार नाही. मस्तपैकी एकत्र झालेले आहे. आता यांना आपण फ्राय करून घेऊ. इथं कढाई घेतली. आता कढाईत मी आधी तेल तापवायला ठेवून दिलेलं होतं. गॅसची फ्लेम ही कमीच राहू द्यायची टाकताना. आता हे आपण जे चणे आपण त्याच्यामध्ये पीठ मिक्स केलेलं आहे सर्व, आता याला टाकून घेऊ आपण. चण्यांना सांभाळून टाकायचे आहे. मस्तपैकी रंग बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आपल्याला. ChanaRoast मस्तपैकी तळला जात आहे आपल्याला बघा, तो कुरकुरीत होता. अशा प्रकारे कोटिंग होते. मी याच्यात कुठलाही कलर ऍड केलेला नाहीये. तुम्ही बाहेर जर खायला जाणार तर याच्यात कलर ऍड असतो. मी कुठलाही कलर न वापरता तयार केलेले. अशा प्रकारे झाले की आपल्याला काढून घ्यायचे आहेत.
तर सर्व अशा प्रकारे आपण तळून घेऊ. बघा अशा प्रकारे सर्व तळल्या गेलेले आहे, काढून घेऊ आपण. तयार आहेत आपले ChanaRoast मस्तपैकी. बघा तयार आहेत आपले मस्त गरम गरम ChanaRoast. आता याला अजून चटपटीत बनवण्यासाठी थोडंसं इथं मी चाट मसाला टाकते. बघा आता तयार आहेत आपले गरम गरम ChanaRoast, खायला अगदी चविष्ट आणि घरच्या घरी बनवा मस्तपैकी. आता महागातले आपण हॉटेलमध्ये खातो, तर आता घरच्या घरी बनवा हे ChanaRoast. अगदी सोपी पद्धत आहे आणि झटपट बनता, कुरकुरीत असता मस्तपैकी. बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत आहे बघा, कुरकुरीत कोटिंग असते मस्तपैकी याला आलेली घरच्या घरी. आणि मी इथं कुठलाही कलर ऍड नाही केलेला आहे, एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेले आहे. तर अशाच माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी सोबत. Thank you.